बंद आहे. मग आता जाऊ आपण आता उघडून. चल.
दगड किती खास आहे.
पडसून बरं. हो, मस्त आहे बा ना दगडायचं इथं.
हे मंदिर वेगळं आहे आणि हे मंदिर वेगळं आहे.
वेली मोगरा आहे तो. वेली मोगरा आहे, ते झाडाले असतं ना, ते असतं.
पोरी इथं.
आणि आणखी कुणीकडे म्हणतात ना मग.
नंदीबाई नंदी तिथे.
हा, इथं आले ते.
हो, चांगलं आहे मोकळं इथं.
हा. हे बाई पोरी किती मस्त आहे.
हम्म?
पोरी मूर्ती आहे या पोरी.
हो.
इथं तर शूट होतेच मग खास.
हा.
काय ना बाई, किती हे लागलं असं करायला.
दीदीचं त्याचं इथंच व्हायले शूट.
हा, इथं येत होती.
हा.
हा, जमलं गड्या.
जाऊन निघला एक फोटो.
हातून डिझाईन पाय किती बडी आहे.
तरी जरावर एकदा.
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय. मोबाईल मध्ये, मोबाईल मध्ये बाय कर.
बाय कर बाळा. हा, काय रे इकडं बारीक कोरू काम आहे हा.
हो.
किती जुनं असं नाही.
जुनं आहे लगे. हे सात मंदिर आहे म्हणते, म्हणून या गावात ना सातगाव पडेल आहे की नाही?
चला. सात मंदिर आहे का?
हा.
दादू कुठे वा?
कनवाई कुणीकडे त्यो पुढं.
ते पुढे दादू दाद्या दाद्या करू राहिली.
नाही.
बारकाली तोडे चालते पाच पानं. अरे दादू, हे तोड ना.
बेल आहे का?
हे तोड, हे असं देठ हे बाई, असं दे, हे देठ सगळं तोडायचं. अय, चालत नाही पुरी.
पोरी नाही चालत ना.
मग यायलाच नसतं तोडा का?
चालतंय ना पोरी, हे तोड.
जायचं ना थांब ना, जे बापाने जायचं ना थांब ना. थांब, हे घेऊ दे आपल्याला, बेल घेऊ दे.
दीदी कुठे गायब झाली?
अजून तोडायचं दोन तीन तोड.
तुम्ही काय सेल्फी घेऊन राहिलात आज?
तोड ना, तोड तोड. अच्छा.
<laughs>
काय
काय बा?
चला.
इकडून तोड.
चाल चाल, वजे वजे.
आपण बंदा प्रसाद तिथं ठेवून दिला, इकडं आणला नाही.
चप्पल काढ इथं, चप्पल काढ.
चप्पल काढा.
कर पाय पड, जे जे कर.
इथं जिजी करा, जिजी करा.
ए बाई, ते पाणी ओलांडू बाई, इकडं इकडं.
इकुनी.
वलांडून काय वलांडून.